आज आपण आपल्या किचनमध्ये मु लाल मुळ्याची कोशिंबीर किंवा रायतं करणार आहोत. आता त्या ते पहिल्यांदा मी काय करणार आहे, हा व्यवस्थित साफ स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी सालं न काढता हा असाच अगदी किसणार आहे. फक्त त्याच्या त्याचे दोन्ही बाजूचे हे देठं काढून घेणार आहे आणि मी हा किसून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी पुढची कृती सगळी दाखवते. हा मुळा एकदम पौष्टिक असा असतो म्हणून आपण याची कोशिंबीर करणार आणि सध्या ह्या सीझनला तो मिळतो. विषय वैशिष्ट्य म्हणजे ह्या सीझनलाच तो मिळतो, इतर वेळी तो मिळत नाही. त्याच्यामुळे मी आत्ता तुम्हाला कोशिंबीर करून दाखवणार आहे. हा बाहेरून जरी लाल दिसला तरी आतून लाल नसतो, पण चवीला छान असतो. त्या मुळ्यासारखाच वास असतो, पण तितका उग्रही नसतो. आता हे मी मुळा किसून घेणार आहे. हा बघा किती छान दिसतोय, पण छान. आता आपला हा मुळा किसून झालाय, किती सुंदर दिसतोय बघा. तर आपण त्याच्यासाठी आधी इकडे मी कढई तापत ठेवणार आहे, त्याला एक तडका द्यायचा आहे, त्याच्यासाठी कढई तापत ठेवली आहे. ही कोशिंबीर आपल्याला दह्याची करायची आहे, त्याच्यामुळे हे मी घरचं दही घेतलेलं आहे बघा, असं सुंदर असं घरचं दही आहे. त्यामध्ये आता चवीप्रमाणे थोडीशी साखर, थोडं मीठ, चवी चवीप्रमाणे मीठ. आणि आता ओली मिरची आपण फोडणीत टाकणार आहोत. हे चांगलं असं फेटून घ्यायचं एकजीव करून. हे मी दही एकजीव करून घेतलंय, त्यामध्ये थोडंसं खोबरं पण टाकणार आहे मी, ओलं खोबरं छान लागतं. काही जण याच्यात दाण्याचं कूट घालतात, पण मी खोबरं घातलंय. असं हे छान दही आपण एकजीव करून घेतलंय. त्यामध्ये आता हा किसलेला मुळा आपण घालणार आहोत. दही कमी वाटलं तर थोडं आपण वाढवू शकतो. त्यावर किंवा कोशिंबिरीवर आपण छान असा तुपाचा तडका देणार आहोत. तूप, ओली मिरची, जिरं, हिंग असं तर तेल तूप चांगलं तापलंय, त्यावर आपण जिरं घालणार आहोत. जिऱ्याची खमंग फोडणी. आता मी गॅस घालवून टाकणार आहे. वरती ओली मिरची घालणार आहे.
खमंगपणासाठी हिंग अशी आपली फोडणी त्यावर घालूया. कढई पुसून घ्यायची असते नेहमी. असं आपलं हे छान खमंग रायतं पोळी बरोबर साठी तयार. आपल्याकडे आता आणि
दुसऱ्यांदा येतोय. उचलला नाहीये.
करूया. अशी ही आपली लाल मुळ्याची कोशिंबीर किंवा रायतं खाण्यासाठी तयार आहे. आता ही मी कशी केली याचा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आता या कोशिंबिरीबरोबर आपल्याकडे छानपैकी ज्वारीची भाकरी आहे, दशणीची चटणी आहे, असा आपला आजचा मेनू आहे. तर असा तुम्हीही मेनू करून बघा आणि आवडला तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.